काय केलं?
काय केलं
माझ्या आईला लय राग आला. माझी आई गेली चुली पुढं लगेच दरकोळसा खाय, दरकोळसा खाय, दरकोळसा खाय, दरकोळसा खाय.
मग त्यांना काय झालं?
मग एक टायमाला राख खाल्ली म्हणून तो झाला वर आणि माझ्या टायमाला खाल्ला कोळसा म्हणून मी झालो असा.
म्हणून तू काळा झाला बाई.
हा
असं कोळशे खाल्ल्या कुठं काळे पोर होत असते शहाण्या.
मग काय, मग
तसं नाही भाऊ, तुम्ही दोघं जण दिवट्या दादा आणि तू सख्खे भाऊ, तुमच्यात काही लहान मोठं आहे का?
शक्य भाई आम्ही दोघं लहान मोठं आहे ना, देवट्या मोठं आहे ना, मोठं आहे.
काय दिवट्या दिवट्या मोठा आणि तू रे?
मी थोरलाय.
अरे थोरला थोरला मोठा एकच होता.
एकच होतं का?
तुमच्यामध्ये लहान कोण आहे?
आ लहान आता क्लिअर झालो गाडी मी. लहान म्हणल्यावर लहान मी आहे ना, लहान मी आहे.
हा लहान कोण आहे आणि दिवट्या रे
धाकला आहे ना देव,
धाकलाय. अरे धाकटन लहान एकच होत.
म्हणजे धाकलं थोरलं एकच बा.
हा
वा ते नाही कळायला भाऊ मला.
लहान थोरलं धाकटं मोठं मला का कळा ना भाऊ?
नाही रे, हे धाकलं थोरलं मला का कळना?
कशामुळे कळा?
एका वेळेस जर दोन मुलं झाली ती काय म्हणती?
एके बाईला ती आवळे जवळे झाले मग
दोन मुलं झाली ती काय म्हणती? हा आता आम्ही दोघं आवळे जावळे म्हणतो. आवळे जावळे आवळे जावळे ते आवळे चिरगुट आवळे
तसे तुम्ही दोघ जण. दिवट्या कोण आहे? ए
कुठं चालल्या त्या शिराण्यान थोडा यो बया आत्या खात्या का घरी नाही त्या झोपायलाच जाते वाटतं त्याला.
शाले
काय
दिवटे दादा कोण आहे?
देवट्या दादा सांगितलं ना मग मोठं आहे आवळ्या आवळ्या मी जावळ्या
दिवटे दादा आवळे. दिवटे दादा आवळे आणि तू तू आणि आपला ते मोबाईल गोगल पाहू ना.
ते पवळ्या आहे.
शहाण्या.
बा तुटार तिकडे उंदडी इकडे लोक ते.
अरे तुला हे नाही विचारलं, तुमच्या आईला आधी झालं पण
हा काय आजवर झाले देवटे दादा म्हणलो ना,
अगोदर झाले त्यांच्या पाठीवर.
देवटे दादा तिची मंडळी.
शहाणे एका आईला कुठं नवरा बायको होते का?
अहो तुम्हाला माहिती आहे का, इथल्या म्हाताऱ्या बायाला विचारून पाहतो मी, ते इकडं लहानपणीच ते पाळण्याला बाशिंग बांधित नव्हते का, मामाला मुलगी झाल्यावर.
काय ते जुन्या काळात होत असं आहे का?
हा मग तसंच खटका आहे आमचा. हा
बर बर, दिवट्यात लग्न झालं.
देवट्याच लग्न झालं. अहो देवट्याच लग्न झालं काल, त्याच्या रिशवर पकड्याला सुद्धा पाहुण्या बायाला आलते.
मला दिले का? अरे मग पैसे देत नाही कोणी. त्याच्याकडेच काय तिने आधीच ऑर्डर दिली हो.
इकून आपले सचिन भाऊ जाधव यांनी वीस रुपये दिले.
सचिन भाऊ जाधव बर.
सांगणं काय केलं मनोज दादा जयस्वालला.
हा.
सांगणं केलं आपल्या.